तहसील कार्यालयावर सर्व पक्ष, संघटना, आंबेडकर अनुयायी आणि संविधानप्रेमी या सर्वांच्या वतीनं सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषणजी गवई यांच्यावर झालेला भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आणि हरियाणा या ठिकाणी IPS Puran Kumar Singh यांच्या झालेली आत्महत्या ही जातीय द्वेषातून झालेली आत्महत्या असून याच्या निषेधार्थ आज आपण या ठिकाणी जमा झालेलो आहोत. निषेध व्यक्त करण्यासाठी, शासनापर्यंत आपली जी भावना आहे ती भावना पोहोचवण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व पक्षीय लोक जमा झालेलो आहोत. बंधूंनो, सर्व वक्त्यांनी आता सांगितलं की हा हल्ला हा केवळ एका जातीवर नसून, एका धर्मावर नसून हा या देशाच्या संविधानावर हल्ला आहे, हा या देशाच्या लोकशाहीवर हल्ला आहे असं आम्ही या ठिकाणी मानतो. मागील 10 वर्षामध्ये जे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये प्रकार घडत आहे, जातीवाद पोसला जात आहे, जातीवादाला बळ दिलं जात आहे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. बाबासाहेबाची रिंगटोन वाजली म्हणून कुठं हत्या होत आहे. सागर शेजवळ, रोहित वेमुला, पायल तडवी, सोमनाथ सूर्यवंशी आणि आताचे पुरणकुमार सिंह असंख्य उदाहरणं आहेत. बंधूंनो, हे थांबलं पाहिजे. हा जातीवादाचा चढलेला कळस आपण पायाने ठेचला पाहिजे. यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या समाज व्यवस्थेविरोधात, या मनुवादी विचारधारेच्या विरोधात हा जो एल्गार आज निदर्शने पुकारलेली आहेत, ते बाबासाहेबांना निर्माण केलेल्या संविधानाला कुणी धक्का लावू नये, त्याच्याकडे कुणी वाकड्या नजरेनं बघू नये. आणि BR Gavai साहेबांना या 6 महिन्यामध्ये जे निर्णय घेतलेले आहेत, मग तो बुलडोजर सरकारचा निर्णय विरोधातील निर्णय असेल, या ठिकाणच्या सुप्रीम कोर्टामध्ये जे काही स्टाफ आहे तो स्टाफ 70-70 वर्षापासून ओबीसीचं जे घराणं होतं, ओबीसीची जी भरती होती ती भरती रोखलेली होती, ती आदरणीय गवई साहेबांना या आताच्या निर्णयामध्ये 70% लोकांना ओबीसीची भरती निर्णय घेऊन ओबीसीची भरती चालू केली. तुमच्या पोटातलं खरोखरच काय तुमचं दुखणं आहे ते सर्व समाजाला, सर्व जाती धर्माच्या लक्षात येतं. तुमचा हल्ला हा संविधानावर आहे. तुम्हाला आमची झालेली प्रगती अजिबात देखवत नाही. गोर गरीब, शोषित, पीडित, वंचितांना भारतीय संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी दिलेले अधिकार तुम्हाला देखवत नाहीये. ही खरी तुमचं दुखणं आहे. आणि म्हणून यापुढे जर अशा प्रकारचा हल्ला, अशा प्रकारचे दंगलखोरांना साथ देण्याचं काम जर या ठिकाणची प्रशासन व्यवस्था करत असेल तर आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरणार आहोत. या ठिकाणी जर असा प्रकार जर घडला तर नागडं उघडं करून या ठिकाणचे पॅन्थर कुठल्याही कर्मचाऱ्याला त्रास दिला.
शासन कर्मचाऱ्यामध्ये शासन दरबारी काम करणाऱ्या एकाही शोषित, गोर गरीब, शोषित, पीडित, वंचित बहुजनाच्या अधिकाऱ्याला जर अशा प्रकारे जर टॉर्चर करण्याचं काम या जिल्ह्यामध्ये किंवा या तालुक्यामध्ये झाला तर आम्ही या ठिकाणी योगेश गायकवाड असतील, लखन हजारे असतील, या ठिकाणी अशोक गायकवाड असतील, या ठिकाणी दीपक कांबळे असेल, दिलीप बनसोडे असेल, रस्त्यावर उतरून त्याची धिंड काढण्याची आमची ताकद आहे. आम्ही ते केल्याशिवाय राहणार नाही. हे या ठिकाणी निश्चित सांगण्यासाठी हे निदर्शन आहे. जातीवाद पोसला जाणार नाही, जातीवादाला बळी पडू दिला जाणार नाही, अशा प्रकारची शपथच आम्ही या निदर्शनामधून घेत आहोत. आणि या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो.
हे त्यांच्या कर्तव्यावर असताना एका हरामखोर वकिलाने, जो की माणसाची औलाद नाही, तो जर माणसाची औलाद असता, त्याला जर संविधानाची माहिती असती तर त्याने ते कृत्य त्या ठिकाणी केले नसते. त्या हरामखोराचा आणि त्या घटनेचा सर्वप्रथम मी निषेध करते. अरे हरामखोरा, तुला फक्त भारतीय संविधानाने त्या कोर्टामध्ये, त्या न्यायालयामध्ये बसण्याचा अधिकार दिला होता. तू किती दिवस मनुवाद स्वीकारणार आहेस? आमचं संविधान हे रामायण, महाभारत, कुराण जे काही ग्रंथ आहेत त्याच्याही पेक्षा पुढचं आहे आणि जातीयतेच्या पुढचं आहे, धर्माच्या पुढचं आहे. आणि भारतीय संविधान हे आदर्श संविधान आहे. आमचा भारत देश हा संविधानावर चालतो. आम्हाला अधिकार संविधानाने दिलेले आहेत आणि त्याही हरामखोराला अधिकार संविधानाने दिलेले आहेत. फक्त आम्ही संविधानाचे पाईक आहोत. आमच्या बापाने संविधान लिहिलेलं आहे म्हणून आम्ही गप्प बसलेलो आहोत भाऊ. नसता त्याच दिवशी त्याच्या तोंडामध्ये मनुस्मृतीचा शिष्य ओतला असता आणि
बाबासाहेब आंबेडकरांचा.
चपलीने तुडवून काढला असता. शासनाने जर आमच्या ताब्यात दिला असता तर त्या हरामखोराला. वाईट वाटतंय की संविधान सगळ्यांचं आहे, संविधान आमचा प्राण आहे, संविधान आमचा जीव आहे.
हा बोला बोला ताई, बोला बोला ताई, बोला बोला
थांबा हो. कोण येतोय निवेदन घ्यायला? आजच काही आली का तुम्हाला?
बोला बोला ताई, बोला ताई.
तर खूप वाईट असं आज या देशामध्ये चाललेलं आहे. जातीवादी प्रवृत्ती बढावत आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे अन्याय अत्याचार होत आहेत. तर आम्ही सगळ्या घटनांचा निषेध करतो. आम्हाला आमचा संविधान म्हणजे जीव आहे. संविधान बचावण्यासाठी आम्हाला कुणी जीव द्या म्हणलं तरी आमची तयारी आहे. आणि हा लढा संविधानावरचा तर आहेच आहे, पण ह्या मनुवादी हरामखोराने फक्त दलित भूषण साहेब आहेत, बुद्धिस्ट भूषण साहेब आहेत म्हणून त्याने ते कृत्य केलं. आणि हरामखोर म्हणतो ही मला देवाने आज्ञा दिली. तू एका बापाचा नाहीस बार बाप्या. तुझ्यामध्ये जर अक्कल असती तर तू त्या कृत्य केलं नसतस. काय तुला देव अक्कल देतोय बूट फेकून मारायची?
हा? हा, तर ही अतिशय निंदनीय घटना आहे. ज्या ज्या ठिकाणी भारतीय संविधानाचा विषय येईल, आम्ही रस्त्यावर उतरू आणि याच्याही पेक्षा तीव्र निदर्शने केल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत. झालेल्या घटनेचा आम्ही संपूर्ण केजवासीय, ठीक आहे, कुणी मनाने येतील नाही तर नाही येतील, पण आमच्यासाठी आमचं संविधान सगळ्यात महत्वाचं आहे. हा धागा धरून, हा मुद्दा घेऊन आम्ही या ठिकाणी निदर्शने केलेली आहेत. या निदर्शनामध्ये जवळपास सर्वच संविधान प्रेमी इन्व्हॉल्व आहेत. एवढंच या ठिकाणी बोलते आणि परत या घटनेचा निषेध करते आणि थांबते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे लढेंगे, लढेंगे, लढेंगे.
जीतेंगे, जीतेंगे,
RSS वादी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मनुवादी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मनुवादी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे सनातनी मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे सनातनी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे सनातनी मुर्दाबाद, मुर्दाबाद.